आणि
मित्रांनो, आपण जेव्हा असं छोट्या गल्लींमधून गाडी चालवतो तर थोडंसं डिस्टन्स सोडायचं आहे. मग इथं पाहिलं असेल टू व्हीलरवाला बघा कसं त्या खड्ड्यामध्ये आपटला गेला. तर पावसाळा चालू आहे, खड्डे जागोजागी होतात, त्याच्यामुळे टू व्हीलर चालवत असताना काळजी घ्या, थोडंसं अंतर ठेवून गाडी चालवा, म्हणजे खड्ड्याचा अंदाज येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा असं फोर व्हीलर चालवतो आपण तेव्हा छोट्या गल्लीमध्ये असं ज्यावेळेस आपण जातो तेव्हा गाड्यांमध्ये थोडंसं डिस्टन्स सोडायचं. तर ते कशासाठी दाखवतो, आता समोर तुम्हाला समजूनच येईल की आपण डिस्टन्स नसता सोडला तर इथं आपला वेळ किती गेला असता आणि त्रास देखील वाढला असता.
लागत असत जास्त नाही पहिल्याच
तर मी थोडंसं पहिलंच एकदम लेफ्ट साईडला गाडी आहे पूर्ण दाबली आहे आणि त्याच्यानंतर इथं गाडी उभी केली आहे.
त्याला काय कोणाला घराच्या बाहेर जाणार लागत.
आणि हे असे लोक पुढे येतात, पुढे येऊन नंतर थोडीही जागा सोडत नाही आहे आणि त्या सिच्युएशनमध्ये आपला वेळ भरपूर वायाला जातो. आता इथं पाहू शकता समोर त्या साईडला लाईटचा पोल आहे आणि त्याच्यामुळे त्यांना यायला थोडंसं हे होऊन जातं. पण शक्यतो होता होईल तेवढं आपण जर अंतर सोडून चाललो तर असं गाडी थोडी मागं पुढं मूव्ह करता येते आणि त्यावेळी त्या सिच्युएशनमध्ये आपण थोडंसं पुढं जाऊ शकतो. नाही तर अंतर सोडलं नाही तर मग मात्र आपण पूर्ण जण अडकले जातो. आणि हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. जर तिथं मी जर पुढं गेलो असतो तर हे पोलोवाले भाऊ पाठीमागे गाडी घेऊ शकले नसते आणि तिथं स्पेस न बनल्यामुळं सर्वजण अडकले गेलो असतो आणि स्ट्रगल करायला लागतं मित्रांनो. मग त्या ठिकाणी थोडंसं चिडचिड होते लोकांची. काही लोक शांत घेतात पण काही जण चिडचिड करतात, तर ह्या गोष्टी पण वाढतात.
अरे ती
आणि पूर्ण लेफ्ट साईडला दाबून ठेवायची गाडी आपली, जेणेकरून समोरून येणाऱ्यांनाही या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे. आणि जर सर्वांनी जर अंतर सोडलं, सगळ्यात महत्त्वाचं अंतर सोडून गाडी चालवा आणि आपला त्रास कमी करा.